नमस्कार मित्रांनो, मी संदीप. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघूया आजचा पाठ.
तर मित्रांनो, आजचा आपला पाठ आहे Aarsa Radla Aarsa Hasla. आज आपण बालभारती मराठी पुस्तकातील जुन्या आठवणी ताज्या करणार आहोत. Aarsa Radla Aarsa Hasla हा पाठ बघून आपले बालपण आठवले असेल तर लाईक नक्की करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर पाठाला सुरुवात करूया. सकाळचे 7 वाजले तरी दिलीप अजून अंथरुणातच लोळत होता. आई सारखी हाक मारत होती, दिलीप उठ बाळा, शाळेत नाही का जायचं? पण हू की चू न करता दिलीप झोपूनच राहिला. शेवटी आईने येऊन त्याचे पांघरूण ओढले. बळेबळेच दिलीपला उठवले. दिलीप कुरकुरत उठला. कसेबसे तोंड धुतले. त्याने कपडे केले. तो शाळेत जायला निघाला. जाता जाता सहज म्हणून जिन्याजवळच्या आरशात त्याने डोकावले. तो काय चमत्कार, आरसा चक्क रडायला लागला. रडता रडता म्हणाला, दिलीप, काय रे तुझं हे ध्यान? मी कसा स्वच्छ आणि सुंदर, पण तुझ्या या अजागळ रूपानं माझं निर्मळ अंगदेखील घाणेरडं करून टाकलंस. बघ तरी आपलं रूप एकदा. दिलीप आपले रूप आरशात पाहू लागला. डोळ्यांची घाण तशीच होती. नाकाला काळे लागलेले होते. डोक्यावरचे केस विस्कटलेले होते. दोन्ही हात शाईने बरबटलेले होते. सदरा चड्डी मळली होती. गुंड्या तुटल्या होत्या. वहाणेचा अंगठा लोंबत होता. आरसा रडत रडत म्हणाला, पाहिलंस तू तुझं रूप? स्वतः आळशी, घाणेरडा, अजागळ मुलगा आहेस तो आहेसच, पण बरं आणखी मलाही मळवून टाकलंस. आरशाचे बोलणे ऐकून दिलीप ओशाळला. चटकन आरशापुढून माघारी वळला. त्याने पटकन अंघोळ केली, कपडे बदलले, केस व्यवस्थित केले, वहाणेचा अंगठा शिवून आणला. नीटनेटका होऊन तो आरशापुढे उभा राहिला. त्याला पाहताच आरसा हसला व म्हणाला, दिलीप, अशा निर्मळ रूपाचं प्रतिबिंब दाखवायला मला किती किती आनंद होतो म्हणून सांगू. अरे असाच नीटनेटका, निर्मळ राहा, आळस टाक, लवकर उठत जा, आपलं काम आपणच करावं, प्रत्येक कामात आईची मदत हवी कशाला? आता तू काही लहान नाहीस. सूर्य, चंद्र, पशुपक्षी हे सगळे कसे वेळेवर उठतात, वेळेवर झोपतात, आपलं काम वेळच्या वेळी करतात. धांदल नाही, गडबड नाही, आदळआपट नाही, अस्वच्छता नाही, सगळं कसं लख्ख. दिलीप म्हणाला, मी देखील आजपासून असाच वागेन.
स्वच्छता टापटीप ठेवीन. लोकांनी नावं ठेवावीत, नाक मुरडावीत असं काही करणार नाही. शाब्बास, आरसा म्हणाला आणि कौतुकाने हसू लागला. मित्रांनो, Aarsa Radla Aarsa Hasla हा पाठ बघून जर आपल्या बालपणातील काही क्षण आठवले असेल तर लाईक नक्की करा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणणार आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद.